Lord Buddha T व्हीच्या सर्व दर्शकांना मानाचा जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. आज तीस जानेवारी शिक्षणाच्या जनक सावित्रीबाई माता सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्त आपण या ठिकाणी चंद्रपूर येथील सामाजिक कार्यकर्ता रंजू मोडक यांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. रंजू मोडक यांचं कार्य फार मोठं असून ते समाज क्षेत्रात काम करतात. लोकांना चांगलं आयुष्य राहावं, चांगलं जीवन जगावं, निरोगी आयुष्य जगावं यासाठी त्या नेहमी कार्य करत असतात. त्या योग नृत्याशी जोडलेल्या आहेत आणि त्याचप्रमाणे त्या सहज सुसलय ग्रुपच्या एक कार्यकर्त्या असून त्यांचं समाज क्षेत्रात नेहमीच कार्य असते. अशा आमच्यासोबत जोडलेल्या रंजूताई मोडक यांना सर्वप्रथम मी जय भीम करतो. जय भीम मॅडम.
जय भीम सर.
आज सावित्रीबाई फुलेची जयंती आहे. त्यांच्या जयंतीच्या निमित्त स्त्री शिक्षणाच्या क्षेत्रात त्यांनी काय कार्य केले याविषयी काय माहिती सांगाल?
सावित्रीबाई फुलेंनी सर्वप्रथम तर मी त्यांना आज त्यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप अभिनंदन देते आणि त्यांच्यामुळे आज मी या याच्यावर उभी आहे आणि इथे बोलू शकत आहे. तर सावित्रीबाईंनी त्यांचं कार्य म्हणजे त्यांचा जन्म हा तीन जानेवारी अठराशे एकतीसमध्ये झालेला आहे आणि त्यांनी वयाच्या नवव्या वर्षी त्यांचं लग्न झालेलं आहे आणि तेव्हापासून त्यांनी शिक्षणाचा पाया उभा केलेला आहे. त्यांना क्रांतीज्योती ज्योतिबा फुले यांनी शिक्षणासाठी खूप प्रवृत्त केले आणि त्यांचं शिक्षणाचं हे समोरासमोर त्यांना समोर शिक्षणासाठी प्रवृत्त केलं आणि त्यांचं शिक्षण पूर्ण केलं. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आज आपल्या महिला या शिक्षणासाठी समोर आलेल्या आहे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी प्रगती साधलेली आहे. समोर त्यांच्या त्या त्यावेळच्या त्यांच्या त्या कार्याच्या याच्यामुळे आज महिला या समोर आलेल्या आहेत आणि त्यांचं कार्य त्यावेळचं इतकं खूप होतं की त्यांनी सगळा त्याग करून महिलांसाठी महिलांसाठी शिक्षणासाठी आणि वेग वेगवेगळ्या त्या त्या काळी वेगवेगळ्या परंपरा होत्या, जा जाती जातीभेदाच्या परंपरा आणि महिलांसाठी खूप बंधनकारक काही गोष्टी होत्या. विधवा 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 बनल्यानंतर त्यांना केशोपन करायला लावायच्या, अशा ज्या पद्धती होत्या तेव्हा त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी त्याच्यासाठी चळवळी चळवळीमध्ये भाग घेऊन त्या त्या चळवळी बंद केल्या.
आपल्यासोबत रंजूताई मोडक सावित्रीबाई फुलेविषयी यांच्याशी एक चर्चा करत आहोत आपण. मैत्री संवाद या कार्यक्रमामध्ये आपण आज सावित्रीबाई फुलेच्या जयंतीनिमित्त रंजूताई मोडकशी वार्तालाप करीत असताना रंजूताई मोडकनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवन कार्यावर भर टाकला आहे. त्यासोबत आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना समाजातून त्यावेळेस कसा विरोध झाला, त्यांच्यावर कसा बहिष्कार टाकला, त्यांचे तोंडसुद्धा त्यावेळेस काळे करण्यात आले, त्यांच्यावर सेनाचा मारा म्हणजे त्यावेळेस सेनाचा मारा करण्यात आला, याविषयी तुम्ही कसे बघता?
समाजाने केलेला अपमान, विरोध, बहिष्काराला त्यांनी धैर्याने समोर जाऊन शिक्षण कार्य थांबवले नाही. अपमान सहन करूनही त्यांनी मुलींच्या शिक्षणाचा मार्ग हा अखंड चालू केला. सावित्रीबाई फुले या बाहेर निघायच्या शिक्षणासाठी किंवा शिक्षण कार्यासाठी, तेव्हा त्यांच्यावर त्या काळच्या काही लोकांनी खूप अपमानास्पद, घृणास्पद माय त्यांना वागणूक दिली. त्यांच्यावर शेणाचा, मातीचा, दगडांचा मारा करून त्यांना त्यांचे कार्य थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी तो तिथे थांबा दिला नाही. तोही सहन करून सोबत त्या आपल्यासोबत त्यावेळी आपलं एक व वस्त्र सोबत न्यायच्या, पण तेही सहन करून त्या तिथे जायच्या, प्रॉपर तिथे शिक्षण द्यायच्या आणि तिथून त्यांनी थांब न थांबता आपल्याला जोही मार्ग मिळत आहे त्या मार्गाने समोर जाण्याचा त्यांनी तो आपला निश्चय कधीच बंद पडू दिला नाही आणि त्या आपल्या मार्गाने सरळ चालत राहिल्या. महत्त्व स्त्री पुरुष समानतेचा संदेश देतात आणि अन्यायाविरुद्ध उभे राहण्याची त्यांना शक्ती देतो. आजच्या महिलांना, मुलींना आणि युवा प पिढींना याची आज फारच गरज आहे. त्या त्यामुळे ज्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी जे शिकवण दिलेली आहे त्या शिक्षणाच्या मार्गावर आजच्या महिला, मुली या चालत आहे आणि आजच्या काळात याची तर फार गरज आहे असं मला वाटते. मुलींच्या शिक्षणासाठी उघडलेल्या शाळांमुळे स्त्रियांना स्वावलंबन, सामा समाजात शिक्षणाची मान्यता झालेली आहे आणि ते आजचे खूप गरजेची का गरजेचे आहे, कारण महिलांमध्ये त्याचा आत्मविश्वास होणे, जागृती होणे हे आत्ताच्या काळामध्ये खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे जी सावित्रीबाईंनी आपल्याला शिक्षण दिलेलं आहे त्याचा आजच्या महिला पुरु प महिला युवा पिढी हा त्या त्यांचा मार्ग समोर ठेवून, त्यांनी दिलेली शिकवण समोर ठेवून, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्या समोर जाण्याचा प्रयत्न करीत आहेत.
त्याचप्रमाणे बालहत्या प्रतिबंध आणि स्त्री अधिकारासाठी त्यांनी केलेले कार्य आणि त्यांनी कोणते प्रयत्न केले याविषयी काय सांगाल?
त्यांनी विधवा पुनर्विवाहाला पाठिंबा दिला, बालहत्येचा प्रतिबंध केला, विधवांसा विधवांसाठी आश्रयगृह सर सुरू केले आणि स्त्रियांच्या हक्कासाठी समाज प्रबोधन कार्य केले. तेव्हा त्यांना या गोष्टीसाठी खूप काही विरोध सहन करावा लागला, पण त्याचा हा त्याचा त्यांनी केलेला तेव्हाचा प्रयत्न हा आत्ताच्या याच्यामध्ये खूप उपयोगी पडलेला आहे. तेव्हा त्यांनी सावित्रीबाई फुलेंची ही एक शिक्षिका शिक्षिकाच होत्या अशा नाही, तर त्यांनी प्रशिक्षणाचे पण कार्य केले आहे. त्या पहिल्या शिक्षिका, पहिल्या मुख्याध्यापिका आणि चांगल्या प प्रकारे कवयित्री होऊन गेलेल्या आहे आणि त्यांचा फायदा हा तेव्हाही महिलांना झाला, महिला समोर आल्या, युवती समोर आल्या आणि आता पण त्यांना त्यांचा खूप गरज आहे. तर आता पण त्या चांगल्या रीतीने समोर जाऊन त्यांचा आदर ठेवून, त्यांचा समोर डोळ्यासमोर त्यांची आदर ठेवून महिला आणि मुली समोर जात आहे, याचा मला खूप आनंद होत आहे.
अतिशय मोजक्या शब्दात आणि चांगलं तुम्ही मार्गदर्शन केलं आहे. त्याचप्रमाणे आज सावित्रीबाई फुले यांच्या त्याने सामाजिक परिवर्तनाच्या कशा भूमिका त्यांनी बजावल्या आणि आज त्याची काय प्रतिसाद समाजामध्ये मध्ये उमटत आहे याविषयी काय सांगाल?
त्यांच्या कविता, लेखन, भाषणामधून त्यांनी अंधश्रद्धा, जातीभेद, स्त्री दास्याविरुद्ध जनजागृती केली आणि सामाजिक परिवर्तनाला चालना दिली. सावित्रीबाई फुले ह्या नुसत्या एकट्याच समोर आल्या नाही, त्या क्रांतीज्योती ज्योतिबा फुलेंसोबत अनेक चळवळीमध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे. जिथे जिथे महिलांविरुद्ध काही समाजामध्ये वाईट प्रथा होत्या त्या प्रथेला त्यांनी विरोध केलेला आहे. जातीभेदाचे काम होते, जिथे जातीभेद व्हायचा तिथे त्यांनी चांगल्या प्रकारे माहिती माहिती देऊन जे समोर जाऊन अन्याय अन्याय जिथे अन्याय होत आहे तिथे त्यांनी समोर जाऊन आपल्या योग्य तऱ्हेने मार्गदर्शन करून काही प्र प्रश्न सोडवलेले आहे. जिथे अस्पृश्यता व्हायची तर त्या अस्पृश्यतेचं त्यांना खूप किळसवाणं वाटायचं ते, तर त्याच्यासाठी त्या काळी त्यांनी स्वतःच्या घरामध्ये अस्पृश्यांसाठी विहीर खोदून अस्पृश्यांसाठी पाण्याची व्यवस्था करून दिलेली आहे. अशा प्रकारे सावित्रीबाईंनी त्या काळामध्ये खूप चांगले कार्य केलेले आहेत.
महात्मा ज्योतिबा फुले यांच्यासोबत त्यांच्या सहकार्यांचे महत्त्व काय वाटते? म्हणजे कार्यक्षेत्राचे जे महात्मा फुलेच्या यांच्या खांद्याला खांद्या लावून त्यांनी जे कार्य केलं सावित्रीबाई फुलेंनं, याच्याविषयी म्हणजे काय वाटते आपणास, कसं पाहत?
महात्मा ज्योतिबा फुले यांच्या सहकार्यामुळे सावित्रीबाई फुले यांना मान मानसिक बळ, मार्गदर्शन, सामाजिक चळवळ उभारण्याची आवश्यक पाठिंबा मिळाला. सा ज्योतिबा फुले नसते तर सावित्रीबाई फुले या समोर येऊ शकल्या नसत्या, कारण हा स्त्री पुरुषांचा एक हे असते, त्याच्यामुळे ज्योतिबा फुलेंचा त्यांना पाठिंबा होता. त्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्या मागे पडण्याचा त्याच्यामुळे प्रश्न नव्हता, कारण त्या कुठेही जायच्या तर ज्योतिबा फुले हा त्यांना मार्गदर्शक आणि योग्य ते सल्ला देऊन त्यांना समोर नेत होते दिवसेंदिवस आणि त्यांना शिक्षणाला मदत करणे, अभ्यासात मदत करणे, कुठे प्रॉब्लेम आला तर प्रत्येक गोष्टीत त्यांच्यासोबत राहणे, असे ज्योतिबा फुल्यामुळे त्यांना मानसिक बळ आणि विविध कार्यामध्ये त्यांना सहकार्य मिळालं ज्योतिबा फुल्यांपासून.
हां, धन्यवाद मॅडम. अतिशय चांगल्या याच्यात महात्मा सावित्रीबाई फुलेविषयी आपण माहिती देत आहात. आजच्या काळात ते शिक्षण आणि स्त्री य म्हणजे यशस्वी करण्यासाठी सावित्रीबाई फुले यांचे विचार कसे मार्गदर्शक ठरू शकतात? आज सावित्रीबाई फुले आपल्यात नाही. केंद्र सरकारने त्यांना म्हणजे अजूनपर्यंत भारतरत्न पुरस्कारसुद्धा दिला नाही. याच्याविषयी आपण काय सांगाल? आज त्यांना म्हणजे भा भारतीय पहिली शिक्षिका, भारत देशाची पहिली शिक्षिका म्हणून सर्व ठिकाणी संबोधल्या जाते, परंतु केंद्र सरकारने अजूनपर्यंत त्यांना भारतरत्न दिला नाही. तर याविषयी आपली काय प्रतिक्रिया?
मला तर वाटते की हा पहिली शिक्षिका, पहिली मुख्याध्यापिका, कवयित्री या सगळ्या गोष्टी सावित्रीबाई फुलेंच्या न त्यांनी मेहनत करून त्या मिळवलेल्या आहे आणि त्यांना पुरस्कार, भारतरत्न पुरस्कार हा मिळणे खूप गरजेचे आहे आणि हा याच्याविषयी सगळ्यांनाच त्या आनंद होईल तो मिळाला तर मला असं वाटते. आजच्या काळामध्ये स्त्री शिक्षण, समान संधी, आत्मसन्मान, अन्यायाविरुद्ध लढा देण्यासाठी सावित्रीबाई फुलेंनी खूप काही प्रयत्न केलेले आहे. महिलांना महिलांना पुरुषांना म महिलांना, युवा पिढीला त्याच्यापासून काहीतरी चांगलं मार्गदर्शन मिळावं यासाठी सावित्रीबाईंनी खूप काही प्रयत्न केलेले आहे आणि त्यांना याच्याविषयी पुरस्कार मिळाला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
त्यावेळेस जेव्हा त्या पहि त्यांच्यावर अनेक अत्याचार झाले तरीसुद्धा त्यांनी आपला कसलाही मार्ग न बदलवता महात्मा ज्योतिबा फुले यांच्यासोबत खांद्याला खांद्या लावत त्यांनी कार्य केले. आणि त्यावेळेस ज्या पद्धतीनं जात, लिंग आणि अंधश्रद्धा विरुद्धच्या लढ्यांचे आजच्या समाजात काय प्रतिबंध प्रतिबिंब दिसते आणि आज त्याचं काय महत्त्व आहे?
सावित्रीबाईंनी त्या काळामध्ये खूप काही मेहनत घेऊन जे आपल्याला समानता दिली आहे, जातीभेद नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे, अंधश्रद्धा नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. महिला आज त्या काळात त्यांनी प्रयत्न केला नसता तर महिला आज चूल आणि मूल हेच सांभाळत राहिलेल्या असत्या. पण मला असं वाटते तेव्हा जे केलं आहे ते आज पण चालू ठेवण्याची फार नितांत गरज आहे, कारण आताही ती कंडिशन पूर्णतया गेलेली नाही आहे. भलाही आज प्र पदोपदी महिला या वरच्या स्टेजला गेल्या आहे, प्रत्येक ठिकाणी महिला या ग पदो पदावर गेलेल्या आहे. आज कुठेच असं नाही की महिला ज्या पदावर गेलेल्या नाही. तरी पण मला असं वाटते की आजही सावित्रीबाईचं काम पूर्ण झालेलं नाही आहे. आजही सावित्रीबाई एक जन्माला आलेली पाहिजे, प्रत्येक स्त्रीने ते कार्य केलेलं पाहिजे आहे. कारण कुठे कुठे आजही महिलांवर अत्याचार होत आहे आणि होत राहणार. जिथे महिला सावित्रीबाईसारखी खळबळून उठणार नाही तोपर्यंत हे कार्य थांबणार नाही. आणि मला असं वाटते की आजही ते कार्य थांबणार नाही. तर सगळ्यांनी, महिलांनी, युवतींनी ते कार्य सावित्रीबाईचं समोर चालू ठेवावं अशी माझी इच्छा आहे.
अच्छा, आपलं या विषयावर असं मत वाटलं की आपण सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचा स्वीकार केल्यास नक्कीच समाजामध्ये बदल घडेल आणि समाजात कसे बदल बदल घडेल याविषयी महिलांना महिलांना काय सांगाल तुम्ही, आजच्या खास करून युवा पिढींना काय सांगाल?
त्यांच्या विचाराचा स्वीकार केल्यास समाजात समता, सामाजिक न्याय, स्त्री पुरुष समानता, वैज्ञानिक दृष्टिकोन, मानवी मूल्याची रुजवण होऊ शकते. त्यांचा हा त्यांनी शिकवलेली आपल्याला शिकवण ही जर आताही आपण महिला, मुली आणि सोबत पुरुषांनी पण त्याची साथ द्यायला हवी तर हे कार्य समोरासमोर आणखी चांगल्या पद्धतीने होऊ शकते. आज महिला, मुली ज्या स्टेजवर आहे, चांगले चांगले शिक्षण घेत आहे, पदोत्तर होत आहे, चांगल्या पोस्टवर नोकरीला लागत आहे आणि सामाजिक कार्य, राजकीय कार्यात, सामाजिक कार्यात, सगळ्या कार्यामध्ये आज महिला समोर जात आहे. तर आताही आपण सावित्रीबाई फुलेंचा जर विचार आणि त्यांचे कार्य समोर नेत राहिलो, जिथे कुठे आपल्याला अन्याय दिसत आहे तो अन्याय आपण अन्यायाच्या विरोधात लढत राहिलो तर आपल्याला हे आताही सावित्रीबाई फुलेंचा त्या काळचा तिने केलेल्या याचा तिला त्याचा अभिमान वाटेल आणि आपल्यालाही त्याचा अभिमान वाटेल असं असं मला वाटते. आणि हे कार्य तिथेच न थांबता सावित्रीबाईचं सावित्रीबा आताच्या महिलांनी, युवतीने जर समोर नेत राहिलं याच्यातच त्यांना गौरव वाटेल कुठेतरी आणि त्याच्यातच आपला भारत देशाचा आणि सगळ्या याचा चांगल्या प चांगल्या पद्धतीने उद्धार होईल आणि भारत देश हा समोर जाईल असं मला वाटते.
आज आपल्यासोबत रंजूताई मोडक या सावित्रीबाई फुलेच्या जयंतीच्या निमित्त मैत्री संवाद या कार्यक्रमामध्ये आपले विचार व्यक्त करीत आहे. आज एकोणीसशे सत्तेचाळीसच्या नंतर भारत देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर आपल्या भारत देशात भारतीय संविधान लागू झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यासाठी अथक परिश्रम परिश्रम केले आणि महिलांसाठी जे म्हणजे सावित्रीबाई फुलेचे विचार होते, शाळा कशी म्हणजे त्या महिला शाळेत कशा गेल्या पाहिजे या विषयावर भारतीय संविधानामध्ये काय महत्त्व आहे ते कसे सांगाल मॅडम?
आंबेडकरांनी सुद्धा आपल्या महिलांसाठी आणि स्त्री शिक्षणासाठी भरपूर काही मेहनत घेतलेली आहे आणि आज महिला समोर आलेल्या आहे ह्या त्यांच्या त्यांच्या सहकार्यामुळे, त्यांच्या प्रबोधनामुळे या महिला समोर आलेल्या आहे आणि आपले कार्य हे असेच समोरासमोर आणखी सा चालू ठेवलं पाहिजे असं मला वाटते. आणि शिक्षणाचं महत्त्व हे आंबेडकरांनी आपल्याला खूप चांगल्या रीतीने समजावून सांगितलेलं आहे आणि महिलांना ते पटलेलं आहे. महिला आता सध्याच्या परिस्थितीत कुठेच मागे राहिलेल्या नाही. मी स्वतःसुद्धा त्यांचं अनुकरण करूनच सामाजिक कार्यामध्ये कार्यरत आहे आणि याच्यासमोर पण राहण्याचा प्रयत्न करीन आणि हेच शिक्षण मी समोरच्या पिढीला पण देण्याचा प्रयत्न करीन.
आज मॅडम अतिशय तुम्ही चांगली माहिती दिली आहे. आज महिलांवरती अनेक ठिकाणी म्हणजे सर्व सुविधा उपलब्ध असतानासुद्धा काही मानसिक प्रवृत्ती म्हणजे ज्यांची मानसिकता खराब असते असे काही प्रवृत्त लोक महिलांवर अत्याचार करत आहे. आज आपण आपल्या देशात बघतो काही जे अनावश्यक कारणास्तव महिलांना टॉर्चर करतात, अत्याचार होत असतो, याविषयी तुम्ही काय सांगाल?
ही फार चुकीची बाब आहे आणि खंत वाटणारी अशी बाब आहे. कारण महिला आज कुठेच मागे न राहा राहत राहता त्यांना अशा प्रकारची वागणूक ही काही ठिकाणी मिळत असते. मग आम्ही त्याच्याचमुळे म्हटलं आहे की आपल्याला ही लढाई थांबवायचीच नाही आहे. जी सुरुवात केली आहे सावित्रीबाईंनी तीच निरंतर चालू ठेवायची आहे. कारण बंद केल्यामुळे अजून आपल्याला तीच परिस्थिती न येणार याची काही गॅरंटी नाही. आणि कुठे कुठे आजही सर तुम्ही बोलले त्याप्रमाणे कुठे कुठे आजही महिलांवर तो अत्याचार अत्याचार चालू आहे. अत्याचार महिला सहन करत आहे. तो अत्याचार मला वाटते महिलांनी समोर होऊन जसं सावित्रीबाईंनी कशाचाही भीती न बाळगता त्रास त्रासाला बळी न पडता ते चालू ठेवलं आहे, त्याप्रकारे आजही महिलांनी तशीच पाळी तसंच करून समोर गेलं पाहिजे. कुठे अत्याचार होत आहे तर आपण त्याला प्रति हे दिल्याशिवाय, त्याला तोडगा काढल्याशिवाय ते बंद होणार नाही. त्याला आपणच निष्ठ निष्ठावंत होऊन उभं राहिलेलं पाहिजे आणि अशा पद्धतीनंच आपण राहिलं तरच या गोष्टीला आपण बंद करू शकतो. त्याच्याशिवाय ते बंद होणार नाही मस मला असं वाटते.
सावित्रीबाई फुलेच्या जयंतीच्या निमित्त सन्माननीय रंजूताई मोडक यांनी अतिशय मौल्यवान माहिती Lord Buddha T व्हीच्या दर्शकांना दिली आहे. महिलावर जे अत्याचार होतात त्याचं प्रत्यक्षात म्हणजे हे करत मुकाबला करत, प्रतिकात्मक मुकाबला करत भारतीय संविधानाचा आधार घेत नक्कीच कार्य करावं आणि या सावित्रीबाई फुलेने केलेल्या त्यागाचं अतिशय म्हणजे मार्मिकपणे रंजूताई मोडक यांनी आपली मांडणी केलेली आहे. आज Lord Buddha T व्हीच्या सर्व दर्शकांच्या माध्यमातून मी आपणास धन्यवाद व्यक्त करतो. मॅडम, आपला अमूल्य वेळ ला Lord Buddha T व्हीला दिल्याबद्दल आणि आपले मी आभारसुद्धा मानतो.
आप देख रहे हैं Lord Buddha T V.